massajog चे सरपंच संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरण सीआयडी आणि एसआयटीकडे गेल्यानंतर तपासाला वेग आल्याचं दिसून येतंय. वाल्मिक कराडने सीआयडीकडे सरेंडर केल्यानंतर देशमुख हत्येतील प्रमुख आरोपी सुदर्शन घुलेलाही अखेर सव्वीस दिवसांनी पुण्यातून अटक करण्यात आली आहे. दरम्यान माझा आणि हत्या प्रकरणाचा काहीच संबंध नाही, तसंच राजकीय हेतूनं खंडणीतही माझं नाव गोवलंय असा दावा सरेंडर आधी वाल्मिक कराडने एका व्हिडिओतून केला होता. चौकशीत मात्र कराडनं खंडणी मागितल्याचं विष्णू चाटेनं सांगितलं आहे. त्यामुळे कराडचा खंडणीत सक्रिय सहभाग असल्याचं स्पष्ट होतंय. दुसरीकडे मात्र खंडणी आणि देशमुखांची हत्या या दोन्ही प्रकरणांचा थेट संबंध असल्याचं बीडच्या राजकीय वर्तुळातून बोललं जातंय. त्याबाबत सुदर्शन घुलेच्या चौकशीत काय होतंय याकडे राज्याचं लक्ष आहे. त्यामुळेच सुदर्शन घुले सापडल्यानं वाल्मिक कराडचा पाय खोलात जाणार असं बोललं जातंय. पण कराडबद्दल विष्णू चाटेनं काय सांगितलंय, सुदर्शन घुलेमुळे कराडच्या अडचणी कशा वाढू शकतात आणि वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल होऊ शकतो का, पाहूया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. वाल्मिक कराडने सरेंडर केल्यानंतर या प्रकरणामध्ये वेगानं हालचाली घडून आल्याचं दिसतंय. यामध्ये कराडची अडचण वाढवणारी पहिली गोष्ट घडली ती म्हणजे विष्णू चाटेचा जबाब. त्यामुळे सगळ्यात आधी सीआयडीने केलेल्या चौकशीत विष्णू चाटेनं काय सांगितलं हे पाहूयात. विष्णू चाटे हा आवादा पवनचक्की कंपनीला दोन कोटींची खंडणी मागितल्याच्या आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला आरोपी आहे. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडने दोन कोटींची खंडणी मागितल्याचं फिर्यादीमध्ये म्हटलंय. त्यानुसार चाटेला प्रश्न केला असता त्यानं सीआयडीला आपल्या मोबाईलवरून एकोणतीस नोव्हेंबरला वाल्मिक कराडनं आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी खंडणीसाठी संपर्क साधला होता अशी माहिती दिली आहे. विष्णू चाटे हा वाल्मिक कराडचा खास व्यक्ती आहे, त्यामुळेच चाटेची कबुली महत्त्वाची मानली जाते. कराडच्या अडचणी वाढवणारी दुसरी गोष्ट म्हणजे सुदर्शन घुलेची अटक. कराडनं सरेंडर केल्यानंतर हत्ये प्रकरणात प्रमुख भूमिका बजावणारा सुदर्शन घुलेला अटक करण्यासाठी पोलीस यंत्रणेवर दबाव होता. सुदर्शन घुले याच्यावर खंडणी आणि हत्येचाही गुन्हा आहे. तो देशमुखांचा खून झाल्यापासून फरार होता. त्याला पोलिसांनी वॉन्टेड घोषित केल्यानंतर अखेर शनिवारी पहाटे पुण्यातून त्याला अटक करण्यात आली आहे. घुलेसह हत्या प्रकरणातील सुधीर सांगळे या आरोपीलाही पोलिसांनी अटक केली आहे. तसंच त्यांना मदत करणारा सिद्धार्थ सोनवणेलाही ताब्यात घेतलंय. सोनवणेनं आरोपींना देशमुखांचं लोकेशन सांगितलं होतं. त्यांना आता केज न्यायालयानं चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. खरं तर सुदर्शन घुले हा ऊसतोड मुकादम म्हणून काम करत होता. ते करताना तो उचल घेऊन कामाला न आलेल्या मजुरांकडून वसुली करण्यात तरबेज होता. त्यातूनच त्यांना या व्यवसायात कमी वयात मोठं नाव कमावलं होतं. त्या जोरावर त्याची आणि विष्णू चाटेची ओळख झाल्याचं बोललं जातंय.
चाटेच्या मदतीनं घुलेनं राजकीय वर्तुळातही चांगली ओळख निर्माण केली होती. राजकीय नेते आणि पक्षांचं काम करणं, त्यांचे व्यवहार सांभाळणं अशा कामात तो तरबेज असल्याचं गावकरी सांगतात. आपली कामं चोख करणारा घुले कराडच्याही जवळचा असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान सुदर्शनवर दहा वर्षात दहा गुन्हे दाखल आहेत. आता देशमुख हत्या आणि खंडणी अशा दोन्ही गुन्ह्यात आरोपी असलेला घुले पोलिसांच्या हाती लागलाय. त्यामुळे देशमुखांची हत्या आणि खंडणी प्रकरणाचा संबंध आहे की नाही हे शोधण्यासाठी पोलिसांना मदत होणार आहे. आता घुले, सांगळे आणि सोनवणे हे तिघं देखील पोलीस कोठडीमध्ये आहेत. या कोठडीत घुले आणि सांगळेची सीआयडी कडून चौकशी केली जाणार आहे. तसंच एस I T ही त्यांच्याकडून काही प्रश्नांची उत्तरं घेईल. त्यात प्रमुख प्रश्न असतील ते संतोष देशमुखांच्या हत्येत कराडचा संबंध आहे का, देशमुखांना मारहाण करताना व्हिडिओ कॉल झालाय का, झाला असेल तर तो कोणी, कुणाला, किती वेळ केलं याची उत्तरं मिळवण्यावर भर असेल. जसं विष्णू चाटेच्या कबुलीनंतर वाल्मिक कराडचा खंडणीत सहभाग असल्याचं स्पष्ट झालं, तसंच घुले आणि सांगळेच्या जबाबातून वाल्मिक कराडचा संतोष देशमुखांच्या हत्येत सहभाग होता की नाही हे स्पष्ट होणार आहे. त्यामुळे घुलेच्या अटकेनं वाल्मिक कराडचा पाय खोलात गेल्याचं बोललं जातंय. दरम्यान खंडणीतूनच देशमुखांची हत्या झाल्याचा आरोप होत आहे. त्यानुसार खंडणी आणि हत्येचा संबंध सीआयडी आणि एसआयटीला आढळला तर वाल्मिक कराड देशमुखांच्या हत्येतील तीनशे दोनचा आरोपी होणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीसांनीही खंडणी आणि हत्ये प्रकरणातील ज्यांचा संबंध असेल त्यांच्यावर तीनशे दोनची कारवाई केली जाईल, मग तो कितीही बड्या बापाचा असो, कुणाच्याही कितीही जवळचा असला तरी सोडणार नाही असा शब्द हिवाळी अधिवेशनामध्ये दिलाय. त्यामुळं हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे वाल्मिक कराडबाबत काय जबाब देणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. कराडसाठी अडचणीची ठरणारी तिसरी गोष्ट म्हणजे हत्येचा गुन्हा दाखल होणार का? संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात चार एफ आय आर दाखल झाल्या होत्या. या चार पैकी तिसऱ्या खंडणीच्या एफ I R मध्ये वाल्मिक कराडचं नाव होतं. पवन ऊर्जा क्षेत्रातील अवादा एनर्जी कंपनीचं केज तालुक्यात होत असलेलं काम बंद करा, काम सुरू ठेवायचं असेल तर दोन कोटी रुपये द्या, अन्यथा हातपाय तोडू अशी धमकी दिल्याप्रकरणी वाल्मिक कराड, vishnu chate व सुदर्शन घुले यांच्या विरुद्ध केज पोलीस ठाण्यामध्ये अवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदेंनी फिर्याद दिली होती. त्यानुसार खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तब्बल बावीस दिवसांनी एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड सीआयडीला सरेंडर झाला. मात्र माझ्यावर खंडणीचा खोटा गुन्हा दाखल केल्याचा दावा त्याच्याकडून करण्यात येत होता. पण सीआयडीच्या चौकशीत खंडणीचा आणि हत्येच्या गुन्ह्यातील आरोपी vishnu chate यानं कराड पवनचक्की अधिकाऱ्याशी माझ्या फोनवरून बोलला असल्याची कबुली दिली आणि कराडचा खंडणीच्या प्रकरणात संबंध असल्याचं निश्चित झालं. याच काळात हत्येच्या प्रकरणात कराडचं नाव टाकण्याची मागणी केली जात होती. संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात दाखल केलेल्या याचिकेतही तशी मागणी केली होती. पण हत्येच्या इतक्या दिवसानंतर कराडवर हत्येचा गुन्हा लागू शकतो का, यावर वकील आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस कुणालाही हत्येच्या संशयावरून अटक करू शकतात, कुणाचंही नाव ऍड करू शकतात आणि हत्येत नाव नसल्यावर त्याचं नाव काढून सुद्धा टाकू शकतात.
त्यामुळं याचिकाकर्त्याने मागणी केल्यास हायकोर्ट पोलिसांना वाल्मिक कराड यांच्यावर हत्येचा गुन्हा नोंदवण्यास भाग पाडू शकतं. पण या संदर्भात जेव्हा काही पोलिसांना आम्ही विचारणा केली तेव्हा त्यांनी सांगितलं की यासाठी सॉलिड प्रूफची गरज असेल. थोडक्यात कोर्टाकडे कराडची चौदा दिवसांची पोलीस कोठडी मागताना सरकारी वकिलांनी सीआयडीच्या वतीने जो युक्तिवाद केला त्यामध्ये हत्येच्या गुन्ह्याबद्दलची चौकशी करायची आहे असा उल्लेख होता. त्यामुळे इतर आरोपींसोबतच कराडची चौकशी करताना तसा काही पुरावा पोलिसांना मिळाला तर वाल्मिक कराडच्या अडचणी वाढू शकतात. तुम्हाला काय वाटतं? विष्णू चाटेनं वाल्मिक कराडबद्दल दिलेल्या कबुलीनंतर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेंना अटक झाली आहे. त्यामुळं वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात गेलाय का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.